नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण इयत्ता नववीच्या वर्गाची बालभारती प्रकाशनाची विज्ञान आणि तंत्रज्ञान प्रात्यक्षिक कार्य नोंदवहीमधील प्रात्यक्षिक क्रमांक दोन पूर्ण करणार आहोत. पहा विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच आपण नवनीत प्रकाशनाची देखील प्रात्यक्षिक कार्य नोंदवही व्हिडिओ अपलोड केलेले आहे. जर तुम्हाला नवनीत प्रकाशनाची वही पूर्ण करायची असेल तर तशी लिंक आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. ती लिंक ओपन करा आणि आपली वही पूर्ण करून घ्या. प्रात्यक्षिक क्रमांक दोन, शीर्षक रोधकाच्या संदर्भात विद्युतधारा आणि विभवांतर यांच्या अवलंबत्वाचा अभ्यास करणे आणि त्याचा रोध काढून आणि आलेख काढणे. त्या ठिकाणी साहित्य दिलेले आहे, आकृती देखील देण्यात आलेली आहे. आकृतीतील घटकांना आपल्याला योग्य असे नाव द्यायचे आहे. त्या ठिकाणी आपण नाव देऊन घेतलेले आहे रोधक, ॲमीटर, व्होल्टमीटर, विद्युत घट, प्लग कळ. पुढे कृती देण्यात आलेली आहे. पुढे आहे निरीक्षण. ॲमीटरचे लघुत्तम माप एक ए दोन, व्होल्टमीटरचे लघुत्तम माप एक, तीन, ॲमीटरची शून्य त्रुटी शून्य आणि चार, व्होल्टमीटर शून्य त्रुटी शून्य. निरीक्षण तक्ता. निरीक्षण तक्ता देखील आपण कंप्लीट केलेला आहे. पहा त्या ठिकाणी आलेख काढलेला आहे, विभवांतर व्होल्ट आणि खाली लिहिलेलं आहे विद्युतधारा एम्पियर, प्रमाण दिलेलं आहे. गणन सरासरी रोध तीस ओहम. पुढे आहे अनुमान. एक, विद्युत परिपथातून वाहणारी विद्युतधारा ही विभवांतरच्या प्रमाणात बदलते. दोन, दिलेल्या रोधकाचा रोध तीस ओहम. बहुपर्यायी प्रश्न आपण उत्तरांसहित वाचू. एक, जर वाहकाचा रोध वाढविला तर वाहकातून वाहणारी विद्युतधारा कमी होते. दोन, जर वाहकाच्या दोन टोकातील विभवांतर दुप्पट केले आणि वाहकाचा रोध निम्मा केला तर वाहकातून वाहणारी विद्युतधारा तेवढीच राहते. तीन, विद्युतधारा आणि विभवांतर यांचा आलेख काढला तेव्हा एक सरळ रेषा मिळाली, यावरून ओहमचा नियम सिद्ध करता येतो. पुढे बघा, एका परिपथातील विभवांतर स्थिर ठेवून जर रोध चौपट केला तर परिपथातून वाहणारी विद्युतधारा एक चतुर्थांश होते.
पुढे आहे प्रश्न, पहिला प्रश्न, विद्युतधारा, विभवांतर व विद्युतरोध यांच्या प्रयोगावरून कोणता नियम सिद्ध होतो त्याचे स्पष्टीकरण लिहा. उत्तर, या प्रयोगात ओहमचा नियम सिद्ध झाला आहे. त्यात असे म्हटले आहे की वाहकाची भौतिक अवस्था कायम असताना वाहकावरून वाहणारी विद्युतधारा ही त्या वाहकाच्या दोन टोकांमधील विभवांतरास समानुपाती असते. दुसरा प्रश्न, विद्युतधारा, विभवांतर व विद्युतरोध यांच्या प्रयोगात वीजवाहक तारेची लांबी, तारेची जाडी यामध्ये बदल केल्यास त्याचे काय परिणाम होतील?